नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज माझा आवाज बदली झाला आहे, तब्येत ठीक नाही आहे, समजून घ्या. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे मी रुमाली पराठा. अगदी मऊ लुसलुशीत, खूप काही जाळी पडणारा किंवा खूप काही लहरवाला असा रुमाली पराठा दाखवणार आहे. प्रत्येक वेळेस आपण पराठे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करत असतो, पण हा पद्धत पद्धत पहा एकदा. तर इथे घेतलेला आहे मी मैदा. तर मैदा तुम्हाला हवी तेवढा घेऊ शकता, किती करायचे तर मी असं पाव किलोचा अंदाज घेतलेला आहे. आता ह्याचीच भरपूर सारे पराठे होतील, पण चाळून घ्यायचा मैदा. पहा आता मी चाळून घेते मैदा छान असा. मैदा घेतल्यानंतर कधी पण चाळलेला चांगलाच असं का की त्यात काही किडे असले ते पण निघून जातात आणि आपल्याला मैद्यामध्ये हवा भरली जाते, त्याच्यामुळे मैदा हलका होतो. तर चाळलेला खूप चांगला, एकदा नाही दोनदा चाळला तरी चांगलाच आहे पीठ मळायच्या आधी. तर मी असं एकदा चाळलेलं आहे, तसं कचऱ्याच काहीच नाही निघाला, पण असं वाटतं का माणसाच्या मनात असतं ना काय निघते का काय कचरा, काय निघवते का काय, म्हणून चाळलेलं फार उत्तम असतं. इथे मीठ घातलेलं आहे मी भरपूर स म्हणजे तेवढ्याला लागन तेवढं मीठ घातलेलं आहे आपल्या अंदाजाप्रमाणे. आणि इथे आता दुधाचं एक वाटी भरून घेतलेली आहे मी. हे सर्व मिक्स करून घेते आधी. मीठ टाकलेले आहे ना ते, तर हे एक चमचा तूप घालायचं आणि एक वाटी दूध घालायचं आणि हे ओतून द्यायचं संपूर्ण. मी दूध वित तूप काही वितळलं वगैरे नाही, तसंच दुधात टाकलं आहे. दूध जरासं कोमट आहे आपलं, असं बोट जाईल एवढं कोमट घालायचं दूध, एकदम थंड घालायचं नाही. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे हातानेच मिक्स करायचं आणि किती आपल्याला थोडंसं वाटलं घट्ट आहे, थोडासा पाणी शिपका मारला तरी चालेल. जरासं पाणी शिपका मारला मी आणि आता पीठ भिजवून घेते मस्त. हा आपण रुमाली रोटी करतो ना त्याचप्रमाणे आहे रुमाली पराठा. तर पहा तुम्ही कसा रुमाल रुमाली पराठा बनतोय तो. खूप चहाबरोबर खायला खूप छान लागतो. चहा खा तुम्ही किंवा असं चपाती व भाज्या वगैरे कशाबरोबर खाल्लं तरी चालेल, पण चहाबरोबर एवढा उत्तम लागतो ना, त्यात जाळी पडती भरपूर काही आणि लहर येतात भरपूर, त्याच्यामुळे नक्कीच तो खूप छान लागतो. अगदी खारीसारखा लागणार आहे आपल्याला. आता हे झालेलं आहे पीठ भिजून. ह्याला जरा वरून हात लावूया आपण पाण्याचा आणि वरून रुमाल टाकायचा, कपडा आपला ओला सरसर. आणि हा पाच एक मिनटं बाजूला ठेवायचा, जास्त नाही लगेच लगेच करायचं आपल्याला, थोडीशी पुढची तयारी करतपर्यंत. हे बघा बाजूला द्यायचे ठेवून.
इथे भांडं घेतलेलं आहे असंच वाटीसारखं, एक चमचाभर घेतलेला आहे आपल्याला मैदा, एक दीड चमचा असा. नंतर एक चमचा भरून आपल्याला त्यात घालायचे घी म्हणजे तूप. साजूक तूप आहे ते म्हशीचं आहे, त्याच्यामुळे पांढरं दिसतंय. आता ह्याला फेटायचे आपल्याला, साठा बनवायचा आपल्याला त्याचा. छान फेटून घ्यायचं, एकदम हवा भर भरेल अशी, आणि ते हवा भरली पाहिजे, मग पांढरा रंग तयार होतो त्याचा. हे बघा कसा पांढरा रंग झालेला आहे तयार झालेला आहे आपला. आता हे असंच हलकं करायचं एकदम मस्त. चांगलं मिनिटभर मी फेटलेलं आहे त्याला. आता हे बाजूला ठेवते आणि घेते पुढची तयारी. इथे पहा पीठ घेतलेलं आहे, मळून घ्यायचं एक ते ह्याच्यावर सिले किचनवर टाकून आणि गोळे करून घ्यायचे. असे छान गोळे करून घ्यायचे, आपल्याला किती होतील तेवढे गोळे करून घ्यायचे. जास्त मोठे नाही किंवा छोटे नाही, मीडियम साईजचे केले तरी चालतात. हे पहा जवळजवळ आपले दहा गोळे तयार झालेले आहेत. तर हे ठेवून देते तिकडे. कपडा टाकून ठेवून द्यायचं आणि असं मळायचं चांगल्या हातावर पीठ. आणि पीठ घ्यायचं, पीठ ही ओळी घ्यायची आपली मैद्याची आणि पिठीने हे पोळी लाटून घ्यायची. छान अशी पोळी लाटून घेतली. हे बघा या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची मस्त. तर हे मी बऱ्याचशाला करून घेते, पहिले दोन करून घेते. असंच पीठ मळायचं आणि असंच लाटायचं आणि असंच करायचं. त्याच्यामुळं पोळ्या जास्त जाड पण नाही लाटायच्या, जास्त मोठं पातळ पण नाही लाटायच्या, मीडियम साईजच्या अशा लाटायच्या, जेवढ्या गोल होतील तेवढ्या. हे पहा आता ह्या ह्याला काय करायचं, मी तीन करणार आहे, तीन पोळ्या घेणार आहे. तर पहिले दाखवतो तुम्हाला. बघा, साटा घ्यायचा आणि हा संपूर्ण पोळीवर पसरायचा. सगळीकडे पसरला पाहिजे, हाताने पसरलं तरी चालेल. असा पसरून घ्यायचा. दुसरी पोळी टाकायची, ह्याच्यावर ठेवायची, सगळीकडून कडमेऱ्याने अशी बसली पाहिजे व्यवस्थित. परत साटा टाकायचा आणि परत दुसरी पोळी करायची. हे बघ अशा पद्धतीने ही तिसरी घ्यायची आणि हे असं एक दोन तीन झालेले आहेत ना, बस झालेले पूर्ण तीन. तिला चांगले असे दाबून घ्यायची, पिठी घ्यायची, दाबून दाबून घेऊन पीठ घेऊन अशी पोळ्या लाटून घ्यायची. तर हा पराठा मोठाच होणार आहे, जाड होणार आहे, म्हणजे मोठा मोठाच मी घेतले, जास्त पीठ घेतलेले आहे ना, आणि तीन पिठामुळे आणखीन मोठा होणार, पण चालतोय, छान वाटतात ते, मस्त अशी वजनदार पण होतात पारा पराठे, आपले रुमाली पराठे. तवा ठेवलेला आहे, तव्यावर टाकते आता रुमाली पराठा. हे पहा, आता ह्याला उलटं पालटं करत राहायचं आणि वरून घी टाकायचं त्याला, तेल वगैरे नाही टाकायचं, घी टाकायचं. खरपूस भाजून घ्यायचा, एकदम मस्त कलर आला पाहिजे त्याचा, असं पद्धतीने भाजायचा. पहा छान खरपूस भाजलेला आहे, मस्त खरपूस भाजून घेतलेला आहे मी. आता बाजूला ठेवते. आता दुसरी पद्धत दाखवतो तुम्हाला. ही झाली एक, ही दुसरी. आता आता हे सिंगल आहे, सिंगलच घ्यायचं, एकच घ्यायचा पोळी, त्याला सगळीकडून तूप लावायचं आणि ह्याला पीठ टाकायचं वरून चांगलं आणि असं रोल बनवायचा.
आणि हा रोळ असा करायचा, दोन कापले असा टाकायचा, उभा धरून असा मध्ये दाबायचा त्याला. हे बघा, त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला असे पदर निघतील. आणि ह्याचा परत पोळी लाटून घ्यायची. एक पोळीच्या दोन पोळ्या होतात पहा. मग त्याच्याकरता हे जरा छोटं होणार आहे, आपली मोठी नाही होणार. फटाफट लाटून घ्यायचं मात्र. बघा छान लाटून झालेला आहे आपला पराठा. तर दुसरं बी लाटते आणि तव्यावर ठेवते. तवा तापत ठेवलेलाच आहे आपला. दोन्ही लाटून घेते आणि आता मी टाकून घेणार आहे त्याच्यावर तव्यावर. आणि ह्याला जास्त वेळ लाटून ठेवायचं नाही, लगेचच्या लगेच केले तर आणखीन छान मऊ लुसलुशीत होतात. हे पहा, आता मी टाकते तव्यावर. एक एक करून द्यायचे तव्यावर सोडून. आता हे पातळ झाले आणि बारीक झाले. पहिला कसं मोठं होता, जाड झालेला. आता ह्याला पण हे पण छान लागतात खूप मस्त. अशा पद्धतीने केले तर तूप लावायचं वरून छान असे. बघा, ह्याला तूपच लावायचं, तेल नाही लावायचं मैत्रिणींनो. खूप खमंग लागतात, खूप छान लागतात. नक्कीच एकदा करून पहा. आपण ब बऱ्याच वेळा चपाती चपाती खाऊन कंटाळा आला असला तर अशा पद्धतीचा पराठा बनवून खा. खरंच आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटला माझा हा रुमाली पराठा. तुम्हाला आवडला का? आवडला असला तर न कुठून पाहताय, कशा म्हणजे ते नक्कीच कळवा आणि कसा वाटला तो पण कळवा मला. आणि नक्कीच तुमची रेसिपी दाखवीत जाईन मी. तुम्हाला जी आवड आवडेल ती तुम्ही सांगत जा. आता हे झालेलं आहे बऱ्यापैकी, मी हे टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते आता किती झालेले आहेत ते. हे पहा, चाळणी घेतलेली आहे, चाळणीत आता मी काढून दाखवते. अशी घडी करायची. ही पहिलावाला जाडसर केलेला आहे ना तीन गोळ्यांचा, ते दाखवते. हे तीन तीन गोळ्यांचे हे काही आणि हे शिंगल्याचे आहेत बघा. हे किती छान दिसते, किती रंग सुंदर दिसते पहा.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा मैत्रिणींनो कुठून पाहताय ते आणि तुम्हाला आवडले का माझे हा रुमाली पराठा. नक्कीच ट्राय करा बनवण्याचा आणि खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो. खाण्यासाठी तयार राहा. तुम्हाला एकदा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच बोलसान का चला बनवूया आपण. सोपी पद्धत आहे, खूप छान लागणारी आहे, त्याच्यामुळं न नक्की पहा. आणि हे संध्याकाळपर्यंत असाच राहतो मऊ लुसलुशीत, काहीच होत नाही त्याला. आणि आता तर मुलांना दिलं तरी पण उरले ना तरी संध्याकाळी खाण्याजोगे पण राहतात. खूप छान, खूप टेस्टी लागते मात्र. हे बघा आता तोडून दाखवते, कितीतरी लहर येतात त्याला. हे बघा पदर एवढे येतात ना त्याला भरपूर, बघा किती पदर आहेत. पाहता हा हा पण खूप छान लागतो, किती सुंदर फाटलेला आहे आणि छान वाटते ना. तर कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये द्या मैत्रिणींनो खरंच. आणि व्हिडिओ पहा संपूर्ण, पाहिला तर आवडेल आणि ही खरंच सर्वांना आवडेल ही पद्धत आहे, खूप छान लागणारी आहे, त्याच्यामुळे नक्कीच बनवून पहा. चला.